नमस्कार मित्रांनो, एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे आपण स्पष्टीकरण करणार आहोत. तर चला स्पष्टीकरणाकडे वळूया. कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक, निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्यांच्या हिताचा महत्वपूर्ण निर्णय, दिनांक 28 ऑगस्ट 2024. बातमीचे शीर्षक आहे, कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठकीत निवृत्ती वेतन धारक कर्मचाऱ्यांच्या हिताचा महत्वपूर्ण निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे महत्वपूर्ण अपडेट, कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यामधील मुख्य मागणी जुन्या पेन्शन योजनेबाबतची आहे. जुन्या पेन्शन योजनेला पर्याय सरकारने आणली सुधारित पेन्शन योजना. संपाच्या धास्तीने सरकारने घेतला मोठा निर्णय. कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्ती वेतन, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज प्रस्ताव, शासन निर्णय निर्गमित करणार येणार असल्याची माहिती. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी किंवा प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या मित्रांना सहकार्यांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राष्ट्रीय सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या मागणीच्या संदर्भात येत्या 29 ऑगस्ट 2024 पासून कर्मचारी बेमुदत संपावर जाण्याच्या सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांनी दिलेल्या इशाऱ्याची गंभीर दखल सरकारने घेतली. आता राज्य सरकारने ही गंभीर दखल घेतली असून त्यानुसार आता राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी आणि त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी व अधिकाऱ्यांसाठी आता सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना रविवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब होणार आहे. रविवार असूनही सुद्धा मंत्रिमंडळाने या आपल्या खास मागणीसाठी बैठक आयोजित केली आहे आणि तेथे निर्णय घेण्यात येणार आहे. त्यानंतर लगेच शासन निर्णय निर्गमित त्वरित तेथेच करण्यात येणार आहे असे सूत्रांनी माहिती दिली आहे. राज्यात 1 नोव्हेंबर 2005 नंतर सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ही घोषणा करण्यात आली होती. मात्र याबाबत शासन निर्णय अजूनही निर्गमित झालेला नव्हता किंवा कोणताही मंत्रिमंडळाचा निर्णय ठोस न झाल्यामुळे आता येत्या 29 ऑगस्ट 2024 रोज गुरुवारपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा राज्य सरकारी कर्मचारी व विविध संघटनेने दिला आहे. तर दुसरीकडे केंद्र सरकारने ही एक अत्यंत नवीन महत्वपूर्ण निवृत्ती पेन्शन योजनेबाबत विचार करीत असल्याचे सांगत सरकारने या बाबतचा प्रस्ताव गेले काही महिने प्रलंबित ठेवला होता. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांची नाराजी सरकारला निवडणुकीत अडचणीत ठरण्याच्या धास्तीने महायुती सरकारने नव्या निवृत्ती वेतन योजनेसंबंधी हालचाली वेगाने सुरू केल्या आहेत आणि कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनानंतर मूळ वेतनाच्या बेसिक वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन देणारी सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा प्रस्ताव रविवारी मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात येणार आहे. या योजनेचे स्वरूप कसे असणार आहे तर पाहूया आपण. मंत्रिमंडळाच्या मान्यता मिळाल्यानंतर सुमारे 8 लाखाहून अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. सेवेत सेवानिवृत्त झाल्यानंतर अखेरच्या मूळ वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन आणि महागाई भत्ताही सुद्धा मिळणार आहे. तर कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबियांना 60% निवृत्ती वेतन व महागाई भत्ता मिळणार आहेत. व शेवटी महाराष्ट्र शासन यांनी सुधारित निवृत्ती योजनाबाबत रविवारच्या सभेत शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार असल्याचे आज मंत्रिमंडळ बैठकीत स्पष्टपणे मत व्यक्त केले. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट सह पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much for watching this video.